Gunratan Sadavarte यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या मोर्चाला विरोध केलाय आणि त्याचाच भाग म्हणून Gunratan Sadavarte यांनी मुंबई पोलीस आयुक्त देवेंद्र भारती यांना पत्र लिहिलंय. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात raj thackeray सहा जुलैला मुंबईत मोर्चा काढणार आहेत. त्या मोर्चाला विरोध करत सदावर्ते यांनी पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलेलं आहे.
Raj Thackeray, who is this Raj Thackeray? Who is this Raj Thackeray? Who is this Raj Thackeray? Raj Thackeray कौन है? जो छात्रों के ज्ञान अर्जन के बीच में आता है. ज्ञान हे पैगे बरवा, ज्ञानच ईश्वर आहे. आणि जेव्हा ज्ञानाला आपण ईश्वराच्या समान मानतो, ते हे raj thackeray कोण आहे? राज ठाकरेचं गैरकायद्याचं वर्तन आहे. राज ठाकरेचं असं आव्हान करणं हे कायदेबाह्य आहे. राज ठाकरेचा मोर्चा गिरगाव चौटा चौपाटीपासून पासून काढतो हे म्हणणं असंविधानिक आहे. माननीय उच्च न्यायालयाने अनेक मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर मुंबईला स्पेसिफिकली सेंटर दिलेलं आहे. आझाद मैदान सोडून दुसरीकडून मोर्चा निघू शकत नाही.
Zee चोवीस तास.